कोकण माझा ब्रेकिंग, ताज्या घडामोडींची वेगवान बातमी.
शिवसेनेचा पूर्ण पाठिंबा आहे. शक्तीपीठ महामार्ग हा झालाच पाहिजे, जेणेकरून इकडच्या लोकांना रोजगाराच्या नव्या संध्या उपलब्ध होतील. शक्तीपीठ महामार्ग झाल्यावर अनेक रोजगार निर्माण होतील. त्याला लागणारी जी साधन सामुग्री आहे ती इकडच्याच उद्योजकांना त्याच्यात काम मिळेल, त्याच्यामुळे लोकांना रोजगार मिळेल. आणि दीपकभाईंनी सांगितल्याप्रमाणे इकडची जी फळं आहेत, आंबा असेल, काजू असेल, कोकम असेल, इकडनं डायरेक्ट नागपूरला आपण जाऊ शकतो. 10 तासामध्ये इकडचा प्रवास नागपूरला सुलभ होईल. त्याच्यामुळे एवढा मोठा प्रोजेक्ट जर आला तेव्हा त्याचा आम्ही स्वागतच करू. आणि दीपकभाईच्या या भूमिकेला, त्यांनी जी भूमिका स्पष्ट केली, ही शिवसेनेची भूमिका आहे. दीपकभाईंची भूमिका ही शिवसेनेची भूमिका आहे. त्याच्यामुळे आमचा त्याला पूर्ण पाठिंबा आहे. आणि यामागे दीपकभाईंच्या पाठीशी आम्ही सर्व कार्यकर्ते त्यांच्या मागे खंबीरपणे उभे आहोत. मी बघितलं, बांद्यात सुद्धा विरोध झाला, काही लोक आणि विरोध करतात, पण या विरोधाला न जुमानता हा शक्तीपीठ महामार्ग पुरा केला जाईल. आणि त्यांच्या जर काही अडचणी असतील, त्यांच्या जर काही मागण्या असतील आणि त्या जर योग्य असतील, त्या पण सोडवल्या जातील. असं काही नाही की कुठच्या जमिनी जबरदस्तीने घेतल्या जातील, पण त्यांच्या योग्य मागण्या असतील, कुठच्या रेट संदर्भात का आणि काही मागण्या असतील, कोणाचं घर जात असेल, काय जात असेल, त्याच्या काही अशा मागण्या असतील, कुठच्या गरिबाच्या काहीतरी जात असेल आणि त्याला योग्य मोबदला मिळत नसेल, तो मोबदला मिळवण्यासाठी आम्ही सन्माननीय दीपकभाई, सन्माननीय निलेश राणे यांच्या माध्यमातून आम्ही तो सोडू. विरोध करणारी लोक जे आहेत, काल तुम्ही बघितले, आणि त्यांच्याने मोठे मोठे विषय मांडले, पर्यावरण अमुक तमुक, ह्यांचा धंदाच लाकूड तोडीचा आहे. आणि ही लोक आता पर्यावरणावर बोलायला लागली. त्यांचं आयुष्य वर्षानुवर्ष जंगलं तोडण्यात गेली आणि पर्यावरणाचा ऱ्हास ज्या लोकांनी केला, ती लोक आता औषधी वनस्पती आणि पर्यावरणावर बोलतात. यांच्यासाठी मी बोललोय. अशी जी लोक आहेत 2 टक्क्यासाठी तळमळणारी, कुठेतरी काहीतरी मिळेल यासाठी तळमळतात, यांच्यासाठी मी बोललो. पण मी हे पण बोलायला विसरलो नाही, जर त्यांची मागणी योग्य असेल, कुठच्या गरिबाचं नुकसान होत असेल आणि काय होत असेल, तर त्याला न्याय मिळवून देण्याचं काम सुद्धा आम्ही करू. सावंतवाडी शहर हे पर्यटन दृष्ट्या या जिल्ह्यात असलेलं एक चांगलं शहर आहे.
पत्रादेवी झारा बाहेरनं मार्ग गेला. सावंतवाडी शहरावर नगराध्यक्ष म्हणून बोलतो, मला वाटत नाही दिवसेंदिवस शहराची संख्या 25,000 पस्तीस हजारावर आली. शहराची लोकसंख्या दिवसेंदिवस झपाट्याने वाढत आहे. आता तुम्ही जर बघितलं तर आता भाईने वाटतं एक, मला नक्की किंमत माहिती नाही, पण 2.5-3 करोडचा फाउंटन आणलाय, तो तलावात बसेल. पर्याय जसं लोक पेहलगामला जातात, अमुक काश्मीरला जातात फिरण्यासाठी, वाडीत आम्ही अशी परिस्थिती निर्माण करणार येणाऱ्या 1 ते 2 वर्षात की सावंतवाडी शहरात लोक बघायला येतील, फिरायला येतील. त्याच्यामुळे निश्चितपणे इथं पर्यटन सुद्धा वाढेल. एक लाकडी खेळण्यांना मिळतात, लाकडी खेळणी घेण्यासाठी लोक येत आहेत, असं एक वाढेल. मी भाजपवाले बोललोच नाही, कोणाचं नावच घेतलं नाही. विरोध कर भाजपची भूमिका नाही. भाजपने अशी कोणतीही भूमिका मांडलेली नाही. जसं मी मांडली,
ग्रामपंचायत भाजपची आहे बांदा.
आता मला बोलायला द्या साहेब फक्त. मी माझी भूमिका पक्षाची मांडली. ग्रामपंचायत जी भूमिका ही पक्षाची भूमिका होत नाही, ती एका ग्रामपंचायत भूमिका झाली. अनेक ग्रामपंचायती आहेत.
पण साहेब तुम्ही
ही पक्षाचे त्यांचा प्रवक्ता बोलेल, त्यांचा तालुका प्रमुख बोलेल, अन्य कोणी काहीतरी बोलतील. ही याची भूमिका नाही आहे, पक्षाची भूमिका नाही. आणि त्यांची जर विरोध असेल जर आपल्या बांदा सरपंचांचा, तर त्यांची समजूत काढली जाईल. दीपकभाई त्यांची समजूत काढतील, ते आमचेच आहेत सरपंच मॅडम, त्यांची समजूत काढली जाईल आणि त्यांना शक्तीपीठमुळे काय काय फायदे होतील, रोजगार कसा वाढेल या संदर्भात आम्ही त्यांना माहिती देऊ. आरेकर खानावळ, बांदेकर खानावळ ऐकून घ्या. आणि असे अनेक हॉटेल्स आहेत सावंतवाडीत. जर आता तुम्ही दुपारी जर गेलात तर तिकडे जर कुठे डॉक्टर चांगला असला ना की त्या डॉक्टरकडे आम्ही मुंबईला पण जातो.
बांदेकरला विचारा, काय सांगतो तो विचारा.
त्यांची मुलाखत घ्या.
नाही नाही
राजकीय नेते, सर्वसामान्य माणूस म्हणून त्यांची
काय
मला पूर्ण करायला द्या साहेब.
मुलाखत घ्या.
हो, विचारा तरी. आम्ही सांगण्यापेक्षा तुम्ही
हो हो, पूर्ण करायला द्या,
त्यांना पर्यायी व्यवस्था करा,
जर विचारलो,
पूर्ण करायला द्या.
त्यांना पर्यायी व्यवस्था करावी लागली.
तुम्ही विचारलं तर बरं होईल.
नाही, मी तुम्हाला सांगतो दोन मिनिटं
काय बाबा सीताराम, आम्ही सांगण्यापेक्षा तुम्ही विचार.
त्यांना दुसरं दुकान घ्यावं तिकडे.
सांगतो ना.
म्हणजे.